नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, विविध प्रकल्पांचं करणार उद्घाटन. ओडिशातील भुवनेश्वरमध्ये भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक सुरू, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील मार्गदर्शन. सिरियामधील झालेल्या हल्ल्यात 100 निरपराध लोकांचा बळी. सिंगापूर सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे बी. साईप्रणित आणि के. श्रीकांत अंतिम फेरीत, सामना होणार या दोघातच. आणि उत्तर भारतात उष्णतेची लाट, विदर्भ आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट कायम राहण्याचा हवामानशास्त्र विभागाचा इशारा. नमस्कार, बातम्या विस्ताराने. गुजरातमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी विविध प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. पंतप्रधान आजपासून गुजरातच्या 2 दिवसांच्या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. या दौऱ्यामध्ये गुजरातला विविध प्रकारच्या योजना आणि इतर फायदे मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पंतप्रधान सिल्वासामध्ये एका सार्वजनिक सभेला संबोधित करणार आहेत. पंतप्रधान उद्घाटन करणार असलेल्या विविध योजनांतर्गत 21,000 लाभार्थ्यांना सहाय्यक उपकरणं दिली जाणार आहेत. यामध्ये पंतप्रधान उज्ज्वला योजना आणि आवास योजनांचा समावेश आहे. त्याचबरोबर एका रोजगार मेळाव्यात नोकऱ्यांची नियुक्तीपत्र लाभार्थ्यांना दिली जाणार आहेत. सौराष्ट्र नर्मदा सौनी योजनेच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन, दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. ओडिशामध्ये भुवनेश्वर इथे सुरू झालेल्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचा आज दुसरा दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज या बैठकीत मार्गदर्शन करणार आहेत. केंद्र सरकारच्या योजना आणि धोरणं समाजातल्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचवण्याबाबत तसंच पक्षाच्या मिशन 2019ला अंतिम स्वरूप देण्याबाबत या बैठकीत चर्चा होणार असल्याचं पक्षाच्या सूत्रांनी सांगितलं. ओडिसा, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, केरळ आणि तामिळनाडू यासारख्या राज्यात पक्षाचा विस्तार होण्याबाबतही विचारमंथनाची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. देशातल्या जनतेचा मोदी सरकारच्या गरिबांच्या हितासाठीच्या धोरणावर विश्वास असल्याचं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी याआधी बोलताना सांगितलं. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सहभागी होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल भुवनेश्वरमध्ये एक रोड शो केला. 9 किलोमीटर लांबीच्या मार्गावर केलेल्या या रोड शोमध्ये पंतप्रधानांना पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती.
केरळमध्ये भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांवर होणाऱ्या हल्ल्यांबाबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते कृष्ण गोपाल यांनी काल नवी दिल्लीत या हल्ल्यातल्या पीडितांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत एका पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्यावेळी त्यांनी केरळमधील स्थिती अतिशय धोकादायक असल्याचं सांगितलं. या राज्यात परिस्थिती सर्वसामान्य होण्यासाठी सरकारने एक समाधानकारक तोडगा काढला पाहिजे अशी अपेक्षा कृष्ण गोपाल यांनी व्यक्त केली. सिरियामध्ये एका बस स्थानकावर झालेल्या आत्मघाती हल्ल्यात 100हून अधिक जणांचा बळी गेला आहे. बंडखोरांचा प्रभाव असलेल्या भागातल्या स्थलांतरितांसाठी खाद्यपदार्थ घेऊन जाणाऱ्या एका गाडीत ठेवलेल्या बॉम्बचा स्फोट घडवण्यात आला. या स्फोटाची जबाबदारी कोणत्याही संघटनेने स्वीकारलेली नाही. मात्र सरकार समर्थक प्रसारमाध्यमं आणि विरोधकांकडून या संदर्भात एकमेकांवर आरोप केले जात आहेत. या भागातल्या नागरिकांच्या स्थलांतराची प्रक्रिया सुरू असताना हा स्फोट घडवण्यात आला. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मध्यरात्रीपासून वाढ झाली आहे. पेट्रोलच्या दरात प्रति लिटर 1 रुपया 39 पैशांनी तर डिझेलच्या दरात 1 रुपया 4 पैशांनी वाढ करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातल्या इंधनांच्या दरानुसार ही वाढ झाली आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन या कंपनीने ही माहिती दिली. आंतरराष्ट्रीय बाजारात इंधनाच्या दराचे कल आणि डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य यावर सातत्याने लक्ष ठेवलं जाणार असून त्याचा प्रभाव देशी बाजारपेठेतल्या इंधनांच्या दरावर दिसेल. यापूर्वी 1 एप्रिल रोजी पेट्रोलच्या दरात 4 रुपये 85 पैशांची आणि डिझेलच्या दरात 3 रुपये 41 पैशांची कपात करण्यात आली होती. शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी शेतीसाठी सिंचन सुविधा उपलब्ध असणं महत्त्वपूर्ण आहे, हे लक्षात घेऊन केंद्र सरकारने सिंचनासाठी विशेष बाब म्हणून 85,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यापैकी महाराष्ट्राला 36,000 कोटी रुपये मिळणार असून राज्यातली धरणाची अपुरी राहिलेली कामं त्यातून पूर्ण करण्यात येणार आहेत. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल लातूरमध्ये ही माहिती दिली. लातूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. या निवडणुकीत भाजपा सत्तेवर आल्यानंतर लातूरचा पाणी, कचरा आणि वाहतुकीची समस्या सोडवण्याचं आश्वासन गडकरी यांनी दिलं. पहिल्या 2 वर्षानंतर शहराला 12 तास तर 5 वर्षानंतर 24 तास पाणी पुरवठा करण्याची योजना राबवणार असल्याचं ते म्हणाले. सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी औद्योगिक वसाहतीसाठी आणि परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रांसाठी वापरण्याची यंत्रणा उभी करून पालिकेला उत्पन्नही मिळवून देऊ, लातूरच्या धावपट्टीचा विकास करू, तसंच ST स्टँडचा विकास करण्याची ग्वाही त्यांनी दिली. पंतप्रधानांच्या हस्ते बक्षीस मिळालेल्या शिल्पा मेंगशेट्टे या विद्यार्थिनीचा यावेळी सत्कार करण्यात आला.
मराठवाडा विभागात महसूल विभागाचं नवं आयुक्तालय लातूरला व्हावं का नांदेडला यासाठी नेमलेल्या दांगट आयोगाचा अहवाल मान्य करू असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी सांगितलं. लातूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी अशोक चव्हाण, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, मधुकर चव्हाण काल लातूरमध्ये आले होते. त्यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत चव्हाण बोलत होते. देशात शेतकरी आत्महत्येमध्ये महाराष्ट्र आघाडीचं राज्य ठरत आहे असं ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांना ज्या काही दीर्घकालीन योजना राबवायच्या आहेत त्या त्यांनी राबवाव्यात, मात्र सध्या शेतकऱ्यांना मदत म्हणून तातडीने कर्जमाफी करावी असं म्हणत हे सरकार शेतकऱ्यांप्रती असंवेदनशील असल्याची टीकाही त्यांनी केली. यावेळी त्यांनी लातूरमध्ये आत्महत्या केलेल्या शीतल वायाळांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं. स्वाईन फ्लूचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातल्या आरोग्य यंत्रणेने सतर्क राहण्याच्या सूचना आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत यांनी दिल्या आहेत. राज्यातल्या जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्य अधिकारी आणि संबंधित इतर अधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांनी यासंबंधी सूचना दिल्या. स्वाईन फ्लूच्या रुग्णांसाठी आवश्यक औषधं कमी पडू नयेत यासाठी स्थानिक पातळीवर औषध खरेदी तसंच आवश्यकता भासल्यास खाजगी तज्ज्ञांचा सल्ला घेण्यासही मान्यता दिल्याचं त्यांनी सांगितलं. 2015च्या तुलनेत यंदा स्वाईन फ्लू आटोक्यात असला तरी राज्य सरकार या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे असं त्यांनी सांगितलं. वाशिम जिल्ह्यातल्या शेलू बाजार इथे गावात शौचालय उभारणीसंदर्भात जनजागृती व्हावी या दृष्टीने गीतगायन यात्रा काढण्यात आली. यावेळी राज्याचे कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी श्रमदानातून शौचालय उभारणी कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. आरोग्य उत्तम राहावं यासाठी प्रत्येकाने शौचालयाचा वापर करणं बंधनकारक असल्याचा संदेश गीतगायन यात्रेच्या माध्यमातून देण्यात आला.
त्यांना सांगितलं, खूप त्रास होतो संडासला जायला, त्यांनी घरच्यांनी संडास बांधला आणि आता आम्हाला वापर चालू आहे. आणि थोड्या जागेतच जागा नव्हती तरी संडास बांधला, आता आम्हाला त्रास होत नाही.
रायगड परिसरातल्या वरंडोली, वरकोंड या भागातल्या डोंगर रांगांमध्ये बेसुमार वृक्षतोड झाल्यामुळे गेल्या महिनाभरात इथलं तापमान वाढलं आहे असं मत पर्यावरण अभ्यासकांनी मांडलं आहे. इथल्या कोळशांच्या भट्ट्या राजरोसपणे सुरू असून आदिवासींच्या उदरनिर्वाहाचं कारण पुढे करत इथे जंगल आणि कोळसा माफिया मोकाटपणे आपलं काम करत आहेत. महाड, पोलादपूर आणि पालीसारख्या तालुक्यातही बेकायदेशीर कृत्य सुरू आहेत. याचा परिणाम वन्यजीवांवर होत असून त्यांनी मानव वस्तीकडे धाव घेतली आहे.
पर्यावरण संरक्षणासाठी आणि जैवविविधतेची जपणूक करण्यासाठी प्रयत्न होत असताना अशा कृत्यांमुळे वनसंपत्ती आणि वन्यजीवांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. यावर तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. स्वप्न बघा आणि ती पूर्ण करण्यासाठी झटा हे सूत्र अंगीकारून यवतमाळमधली एक जिद्दी स्त्री धडपडत आहे. यवतमाळमधल्या दिग्रस तालुक्यातल्या मांडवा इथे अल्पभूधारक शेतकरी कैलाश गव्हाणे यांचं पोलीस बनण्याचं स्वप्न भंगलं, पण त्यांचं हे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा चंग त्यांची पत्नी सीताने बांधला आहे. पोलीस प्रवेश परीक्षेत शारीरिक क्षमता पूर्ण करण्यासाठी 5 महिन्यांचं बाळ असूनही जिद्दीने सीता शेतावर सरावासाठी जाते. लांब उडी, उंच उडी, धावणं, गोळाफेक अशा सर्वच गोष्टी ती करते. तिच्या या जिद्दीला कैलाश यांचा पूर्ण पाठिंबा आहे. लग्नानंतर सीताला 12वीची परीक्षा देण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं. आता त्या मुक्त विद्यापीठातून BAच्या द्वितीय वर्षाला आहेत. आपण 100% पोलीस परीक्षेत यशस्वी होऊ आणि पतीचं स्वप्न पूर्ण करू असा विश्वास सीताने व्यक्त केला आहे. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू किनाऱ्यावर वनविभाग आणि वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन आणि ॲनिमल वेलफेअर असोसिएशनच्या वतीने समुद्री कासवांच्या उपचार आणि देखभालीसाठी एक केंद्र कार्यरत आहे. या केंद्रात एका कासवाला फायबरचा कृत्रिम पाय बसवण्याची प्रक्रिया वन्यजीवांचे डॉक्टर दिनेश विन्हेरकर यांनी यशस्वीपणे पार पडली. आता लवकरच या कासवाला समुद्रात सोडण्यात येणार आहे. याशिवाय जखमी बिबटे, साप, मोर तसंच तस्करी होताना पकडलेल्या स्टार कासवांचं संवर्धनही या केंद्रात केलं जातं. समुद्रात मासेमारी करणाऱ्या यांत्रिकी नौकांच्या जाळ्यात अडकून देशभरात शेकडो समुद्री कासवं एकतर मृत्यू पावतात किंवा जबर जखमी होतात. या कासवांवर उपचार करणारं हे बहुधा देशातलं पहिलं केंद्र असावं.
जिल्ह्यासाठी आता सध्या काम चालू केलेले आहे. आमचे एक महत्त्वाचा सब्जेक्ट आहे समुद्री कासव, ज्याच्यावर लोकांचं दुर्लक्ष आहे. म्हणजे टायगर्ससाठी भरपूर प्रोजेक्ट चालले आहेत, पण सी टर्टल जे शेड्यूल 1 स्पीसीज आहे त्याच्यासाठी एक पण प्रोजेक्ट नाही मिळत. आमचं एक नॉर्मल काम आहे, तिकडनं रेस्क्यू करून आणायचं, त्याला ट्रीट करायचं आणि परत निसर्गात सोडायचं.
धुळे जिल्ह्यातल्या क्रीडा संकुलात राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धा सुरू आहे. जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते नुकतंच या स्पर्धेचं उद्घाटन झालं. 12 राज्यांतर्फे 125 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तलवारबाज या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. त्यामुळे धुळेकरांना उत्कृष्ट तलवारबाजी पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय तसंच राष्ट्रीय स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडू तयार करून पाठवावेत या उद्देशाने तलवारबाजी संघटना आणि जिल्हा क्रीडा विभाग यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आजपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे.
स्वरसाधना समितीच्या वतीने मुंबईतल्या गिरगावात काल भारतीय विद्याभवन इथे संगीत आणि नृत्याचा कार्यक्रम सादर झाला. या कार्यक्रमात अपूर्वा गोखले, पल्लवी जोशी या जोडीने शास्त्रीय संगीत सादर केलं, तर धारा दत्ता यांनी ओडिसी नृत्य सादर केलं. बासरी आणि सतारवादन यांची जुगलबंदीही रसिकांना यावेळी अनुभवता आली. स्वरसाधनेचं हे 52वं वर्ष आहे. सिंगापूर इथे सुरू असलेल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या बी साईप्रणीत आणि के श्रीकांत यांनी शानदार खेळ करत अंतिम फेरीत धडक मारली आहे. त्यामुळे अंतिम फेरीचा सामना भारताच्याच या दोन खेळाडूंमध्ये होणार असल्यामुळे भारताचं पदक निश्चित झालं आहे. काल झालेल्या उपांत्य सामन्यात बी साईप्रणीतने कोरियाच्या ली डॉग केऊनला 21-6, 21-8 नी पराभूत केलं, तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात के श्रीकांतने अँथनी गिटिंगवर 21-13, 21-14 अशा फरकाने विजय मिळवला. भारताच्या PV Sindhu तसंच अश्विनी पुनप्पा आणि सुमित रेड्डी या जोडीचं या स्पर्धेतलं आव्हान यापूर्वीच संपुष्टात आलं आहे. उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम असून अनेक ठिकाणी पारा 40 अंश सेल्सिअसवर गेला आहे. राजधानी दिल्लीत सर्वाधिक 40.6 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. मध्य प्रदेशातही अनेक जिल्ह्यात तापमानाने 40 गाठली आहे. मराठवाडा आणि विदर्भात तसंच कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वाधिक तापमान वर्धा इथे 45 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 2 दिवसात विदर्भ आणि मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात उष्णतेची लाट राहील असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, विविध प्रकल्पांचं करणार उद्घाटन. ओडिशातील भुवनेश्वरमध्ये भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक सुरू. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील मार्गदर्शन. सिरियामधील झालेल्या हल्ल्यात 100 निरपराध लोकांचा बळी. सिंगापूर सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे बी साईप्रणीत आणि के श्रीकांत अंतिम फेरीत, सामना होणार या दोघातच. आणि उत्तर भारतात उष्णतेची लाट, विदर्भ आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट कायम राहण्याचा हवामानशास्त्र विभागाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.